दिली. कुठल्या महिलांच्या करता? मी पुन्हा महिलांना तुम्हाला सांगतो, ही योजना माझ्या खुरपणीला जाणारी जी भगिनी आहे, कांदा लावायला जाणारी जी भगिनी आहे, आता कांदा एकरी 5000 रुपये लॉट चालला ना लावणीचा, पण काय शेवटी आपल्या शेतमजुरांना मिळतं, झोप मिळू दे. तर तिथं जाणारी, माझे धुणं भांडी करणारी, माझे झाडू पोतना करणारी, आमच्या काही महिला वेगवेगळ्या 4-5 घरामध्ये नवरा बायको कामाला असले तर स्वयंपाक, ह्याचा स्वयंपाक कर, पुढे तर जाऊन त्याचा स्वयंपाक, असे 5-6 घरं करते. अशा ज्या गरीब महिला आहेत, ज्या माझ्या झोपडपट्टीमध्ये राहत आहेत, ज्यांना आज देखील अतिशय कठीण जीवन जगावं लागतंय, अशा गरीब ज्यांचं उत्पन्न 2,50,000 रुपये वर्षाला त्याच्या आत आहे, म्हणजे 20,000 रुपये महिन्याच्या आत ज्यांना उत्पन्न आहे त्यांच्याकरता ही योजना आहे. परंतु मधल्या काळामध्ये इलेक्शन होतं, वेळ नव्हता, सगळ्यांना तिथं काय ते तुमचं डीबीटी, म्हणजे तुमच्या अकाउंटलाच पैसे येतात ना, डीबीटी केलेलं होतं आणि त्या पद्धतीनं आम्ही ते देत गेलो. त्यामध्ये मी तालुक्याचं नाव सांगत नाही, आता तालुक्यात मी जनसन्मान यात्रा काढली होती, तुम्हाला आठवतंय. आता या माझ्या बहिणी बरेच गुलाबी घालून आलेले आहेत, गुलाबी रंग होतं, लोकांच्या पुढे आणलेलं होतं आणि त्या पद्धतीनं सांगत होतो. त्यावेळेस महिला गावोगावी मला ओवाळायच्या, ते थांबवायच्या मला माझ्या उमेदवाराला, आणि मी विचारलं, दादा लाडक्या बहिणीचे पैसे आले, कारण पहिले पैसे दिले भाऊ रक्षाबंधनला, जुलै ऑगस्टचे पैसे दिले रक्षाबंधनला, सप्टेंबरचे पैसे असे सप्टेंबरला दिले, ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे नोव्हेंबरला आचारसंहिता येणार म्हणून ते बरोबर ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे ऑक्टोबरला दिले, ते बरोबर दिवाळीच्या तोंडावर तुम्हाला मिळाले. त्यामुळे तुम्हाला कधी नवऱ्यानी पैसे दिले तरच काही घेता यायचं. आता तुमच्या पैशाचं तुमचं तुम्ही साडी चोळी काय जे घ्यायला पाहिजे ते तुम्ही घेऊ शकत होता. नाही, आता नवरा म्हणतोय हे मला पण एखादा शर्ट पीस आण ना, त्याच्यात मला पण एखादा.
तर मी म्हणायचे नाही, आधी आता माझं होते मग तुझं बघू काय. म्हणजे इतकं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळत होता आणि आम्हाला तेच पाहिजे होतं. आणि हे सगळं करत असताना इथपर्यंत टप्पा आपण गाठलेला आहे. आता हे जे काही सांगतात ना बंद करणार, मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो देवेंद्र, मी एकनाथराव शिंदे अजिबात ही योजना बंद करणार नाही. ही योजना आणि 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरची वीज माफीची योजना चालूच ठेवणार. पण 3, 5, 7.5 ला एक डोक्यात विचार येतोय असा, जो इन्कम टॅक्स भरतोय त्याला इन्कम टॅक्स भरत असताना पुन्हा फुकट द्यायचं म्हणजे लयच भारी पडतंय. त्याच्यावर ते जर अजून मला द्यायचं ते गरजूला द्यायचं, गरीबाला द्यायचं, ज्याला खरोखरीच गरज आहे त्याला द्यायचंय. ह्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचंय. त्याच्यामुळं हे मधी मधी म्हणतात ना काही काही आमचे विरोधक फार आमच्यावर प्रेम होतो चाललंय त्यांचं, हे आता बंद करणार, हे आता असं करणार, का पैसे देत नाही, कधी पैसे देणार आहे, देणार आहे, देणार आहे, काळजी करू नका. त्यांच्या त्यांच्या अकाउंटला पैसे देणार आहे. पहिला तर योजना आणली तेव्हा यांनीच माझी चेष्टा केली, काय दिले तर 1,500 रुपये, 1,500त काय होतंय, 1,500त काय होतंय ते कळलं सगळ्याला. चांगल्या योजना आल्यानंतर समाज कसा उभा राहतो ते चांगलं कळलं.
नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आत्ताच लाईव्ह ऐकलं की अजितदादा पवार यांनी काय सांगितलं. अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तर आहेतच, आणखीन ते अर्थमंत्रीसुद्धा आहेत, महाराष्ट्राचे ते वित्तमंत्रीसुद्धा आहेत. तर त्यांनी स्वतः हे सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही आणि लाडकी बहीण योजनेचे ज्याप्रमाणे त्यांनी पैसे आतापर्यंत जे हप्ते देत आलेले आहे, जसं की जुलै आणि ऑगस्टचे हप्ते त्यांनी कसे दिले, तर ऑगस्टमध्ये म्हणजे काय होतं, राखी पौर्णिमा, तर राखी पौर्णिमेच्या निमित्त साधून त्यांनी जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्याचे हप्ते त्यांनी एकदम दिले. नंतर सप्टेंबर, ऑगस्टनंतर कोणता महिना येतो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, असे दोन्ही महिन्याचे त्यांनी ऑक्टोबरमध्ये म्हणजे दिवाळीच्या भाऊबीजला त्यांनी असे दोन्ही महिन्याचे दोन्ही हप्ते त्यांनी ॲट ए टाईम दिले. नंतर काय झालं, सप्टेंबर आणि ऑक्टोबरनंतर नोव्हेंबर आणि डिसेंबर. नोव्हेंबरमध्ये तर इलेक्शन आलं, त्यामुळे नोव्हेंबरमध्येच त्यांनी आधीच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता त्यांनी ऑक्टोबरमध्येच देऊन दिला आणि मग नंतर डिसेंबरचा हप्ता तर आता सगळ्यांना आलेलाच आहे. प्रश्न काय राहिला तर जानेवारीचा हप्ता. जानेवारीचा हप्ता जो आहे तो आता म्हणजे आत्तापर्यंत तरी असे अपडेट हाती आलेले आहेत की जानेवारीचा जो हप्ता आहे तो आता जानेवारी आणि फेब्रुवारी असे दोनही हप्ते तुम्हाला ॲट ए टाईम एकदम 3000 रुपये मिळणार आहेत असे आतापर्यंत अपडेट हाती आलेले आहेत. तरीसुद्धा म्हणजे कारण आत्ता जसे एकनाथरावजी शिंदे आपले आधी जे मुख्यमंत्री होते त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही जर मला बळ दिलं तर मी तुमचे 1500 मी तुम्हाला ठेवणार नाही, 2100 रुपये देणार. तर आता जसं की एकनाथरावजी शिंदे बोलून गेलेले आहेत, शब्द दिला आहे, त्याप्रमाणे आता त्यांची विनंती सुरू आहेत शासनाकडे म्हणजे सरकारकडे, आपल्या महाराष्ट्र सरकारकडे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सगळेजण विनंती करत आहेत आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब वरती विनंती करत आहेत की जसं की लाडकी बहिणींना, जसं लाडक्या बहिणींनी जसा सपोर्ट केलेला आहे आणि लाडक्या बहिणींच्या सपोर्टमुळे सुद्धा, इतर तर सपोर्ट होताच, प्रश्नच नाही, त्यांचे पण कष्ट आणि परिश्रम होते, परंतु लाडक्या बहिणींचा सपोर्ट लागलेला आहे. लाडक्या बहिणींनी भरभरून त्यांना यश दिलेलं आहे, त्यामुळे आपलं महायुतीचं सरकार आलेलं आहे. आणि ही जाणीव आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत त्यांना सगळ्यांना आहे आणि मोदी सरकारला सुद्धा याची जाणीव आहे की लाडक्या बहिणींचा सपोर्ट हा खूप मोठ्या प्रमाणे लागलेला आहे. कोणाला तर आपल्या महायुती सरकारला. तर त्यामुळे महायुती सरकार ही लाडकी बहीण योजना ही बंद होऊ देणार नाही. कारण की फक्त राहिला प्रश्न कसला तर 2100 रुपये हप्त्याचा. तर 2100 रुपये हप्ता तर आपल्याला येणारच आहेत, लाडक्या बहिणींना मिळणारच आहेत, पण तो केव्हा तर आता जसं की मार्चमध्ये जो अर्थसंकल्प मांडला जाईल, मार्चमध्ये जो बजेट पूर्ण असतो, म्हणजे मार्चमध्येच का असतो बजेट, तर हे माहितीच आहे सगळ्यांना की अकाउंटिंग इयर एंड जो असतं तो मार्चमध्ये असतो आणि इयर्सचं स्टार्टिंग जे असतं ते एप्रिलमध्ये होतं. तर 1 एप्रिल ते 1 एप्रिल जसं की मागच्या म्हणजे 24मध्ये जे 1 एप्रिलला जे सुरू झालेलं होतं अकाउंटिंग इयर एंड, अकाउंटिंगचं जे इयर असतं ते 1 एप्रिलपासून सुरू होतं ते 31 मार्च, म्हणजे जसं की नेक्स्ट इयरला. म्हणजे आता उदाहरणार्थ 1 एप्रिल 2024ला अकाउंटिंग इयर सुरू झालेलं ते आता बंद संपणार 31 मार्च 2025ला, त्याला फायनान्शियल इयर म्हणतात. तर त्याप्रमाणे <clears throat> दरवर्षी मार्चमध्ये हा बजेट मांडला जातो, अर्थसंकल्प मांडला जातो. तर तेव्हा हे निश्चित होणार आणि त्या अर्थसंकल्पामध्ये ते ठराव मांडणार आणि तो ठराव पास झाला की सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपयाप्रमाणे हप्ता हा मिळणार, हे निश्चित आहे. परंतु काय होतं माहिती का, सोशल मीडियावर काहीही अफवा पसरवल्या जातात. रोज एकाच विषयावर 4-4 व्हिडिओ येतात, एकच व्यक्ती एकाच विषयावर 4-4 व्हिडिओ बनवते आणि दिशाभूल होते. काय होतं, सगळे जे ऑडियन्स आहेत ना, ऑडियन्सची दिशाभूल होते. आणि आता येणार, संक्रांतीला हप्ता येणार, संक्रांतीला इतक्या वाजता येणार, इतके रुपये येणार, बोनस येणार, म्हणजे काहीही अफवा पसरवल्या जातात आणि काहीही त्याचं हे करतात. आणि होतं काय की आता तुम्हाला मी आजच अपलोड केलेला आहे आदितीताई तटकरे यांचा व्हिडिओ, तर तुम्ही तो व्हिडिओ नसेल पाहिला तर जाऊन बघा. कारण की आदितीताई तटकरेसुद्धा म्हणत आहेत की अफवांना तुम्ही बळी पडू नका, कारण की सोशल मीडियावर काही अफवा पसरवल्या जातात. आणि परत वर्तमानपत्रामध्ये सुद्धा, एका न्यूजपेपरमध्ये सुद्धा त्यांच्याविषयी काहीतरी चुकीचं छापलं. पण तुम्ही म्हणजे सत्यता तुम्ही जर जाणून घेतली ना तर तुमची दिशाभूल होणार नाही, एवढंच मला म्हणायचं आहे. तर जे सत्य व्हिडिओ आहेत ना त्याच्यावर तुम्ही फक्त लक्ष द्या आणि फोकस करा. तर आता अजितदादा पवारांनी सांगितलेलं आहे आणि आपले फडणवीस साहेबांनी पण सांगितलेलं आहे, कारण की विरोधक लोक हे काहीही बोलतात, विरोधक काहीही बोलतील, विरोधक हे आधीपासून बोलतच आलेले आहेत आणि आताही बोलतात, त्याच्यामुळे त्यांच्या आता बोलण्याला काही अर्थ राहिलेला नाही असं स्वतः आदितीताई तटकरे म्हणालेले आहेत. तर हे सगळं विरोधक लोक बोलतात आणि त्याच्यावर काहीतरी एखादं उचलून घेतात आणि सोशल मीडियावर लगेच व्हिडिओज व्हायरल व्हायला लागतात. तर तुम्ही त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका, कारण की लाडकी बहीण योजना तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की जसं की फडणवीस साहेब बोललेले आहेत की आता लाडकी बहीण योजना ही तर 5 वर्ष यापुढे सुरूच राहणार आहे. आणि लोक काय पसरवतात की सरकारच्या तिजोरीत खडखडावट आहेत, सरकारची तिजोरी खाली आहे, रिकामी आहे, खडखडाट आहे. अहो कशाला खडखडाट आहे? त्यांचं सगळा जो आहे ना बजेट मांडले गेलेलं आहे. लाडकी बहिणीसाठी जे पैसे लागतात ते त्यांनी आधीच बाजूला करून ठेवलेले आहे, बाजूला काढून ठेवलेले आहेत. सरकारला सगळं कळतं की आज एवढं लाडक्या बहिणींनी एवढं भरभरून आणि मनापासून एवढं मतदान केलेलं आहे, तर सरकार तुम्हाला असं वाऱ्यावर सोडेल का बरं? सरकार सर्व लाडक्या बहिणींना वाऱ्यावर सोडेल का? आता घरकुल योजनासुद्धा सरकारने आणलेली आहे. किती योजना सरकार आणत आहेत. जर सरकारकडे पैसे नसेल तर सरकार योजना आणणारच नाही ना. किती साधा आणि सिंपल प्रश्न आहे. तर जर तुम्ही घरकुल योजनाबद्दल जर तुम्हाला काही माहीत नसेल तर मी घरकुल योजनावर जवळजवळ माझे 4 व्हिडिओज अपलोड झालेले आहेत, तर लवकरात लवकर जाऊन बघा. तुम्हाला जर तुमची घरे कच्ची असेल, जर तुम्हाला घर नसेल स्वतःचं, जे दिवसभर मोलमजुरी करणारे आपले श्रमिक असतात, कुटुंब असतात, तर किंवा जे दिव्यांग कुटुंब आहेत किंवा जे म्हणजे 40% जास्त जे कुटुंब अपंग आहेत असे कुटुंब, आणि आणखीन जे 25 वर्षावरील कुटुंब आहेत आणि ते अपंग आहेत आणि अशिक्षित आहेत ते, निरक्षर आहेत अशा कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ होणार आहे. जर तुम्ही पाहिले नसतील तर माझे चारही व्हिडिओ बघा. मी चारही व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे की घरकुल योजनासाठी काय पात्रता लागणार आहे, काय अटी आहेत आणि काय कागदपत्र लागणार आहे आणि निकष काय आहेत. हे सर्व मी याच्यावर 4 व्हिडिओ बनवलेले आहेत. ते चारही व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला घरकुल योजनेचा लवकरात लवकर लाभ होईल. Thank you.